सामील झाले त्यांचे सगळ्यांचे स्वागत. आज आपण एका विचाराने आणि लढाईच्या प्रेरणेने आपण सगळे एकत्र झालोय. त्या आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी आपण सगळे जमलो आहोत. पिनू आणि मी तीन दिवस आम्ही विचार केला की ह्याच्यावर आवाज उठवला पाहिजे आणि सगळ्या शेतकऱ्यांना सामील करून ह्याच्या विरुद्ध लढा दिला पाहिजे. मग सगळ्यांचं आपल्याला मार्गदर्शन पाहिजे, सगळ्यांनी मिळून आपण ही गोष्ट हाणून पाडली पाहिजे, त्यासाठी आपण सगळे एकत्र झालो. हीच भावना, आज जी भावना आपली आहे तीच जोपर्यंत अस्थिकरण थांबणार नाही, आपला मुळातच अस्थिकरणाला विरोध नाही. अं, शाखा अभियंत्यांना माझं आणि आमच्या आंदोलनकर्त्यांचं प्रामाणिक सांगणं आहे की आम्ही काळाबरोबर चालणारी माणसं आहेत, काळानुसार बदललं पाहिजे. फक्त अठरा फाट्यांनीच का बदलायचं हा मोठा प्रश्न आमच्या मनात आहे. तुम्ही निर्णय घेताना दुजाभावपणाने घेऊ नका. आमचा लायनिंगला विरोध आहे, तुमच्या कॉन्क्रिटीकरणाला विरोध आहे. तुम्ही भराव्याची दुरावस्था झाली, भरावा जीर्ण झालाय, कॅनलमध्ये तीस तीस वर्ष झालं झाडी वाढली, त्याच्याबद्दल तुम्ही काहीच दखल घेत नाही आणि तुम्ही डायरेक्ट कॉन्क्रिटीकरण न विश्वासात घेता तुम्ही चालू करता. मुळातच शाखा अभियंता भोसले साहेब, तुम्हाला आमचं म्हणणं आहे, हे काम जे चालू आहे पिनू तेच अनधिकृत आहे. आणि ते कसं, तर कोणतंही शासकीय काम चालू करत असताना काम चालू करण्याच्या अगोदर त्या कामाच्या ठिकाणी पूर्ण व्यवस्थित अख्खं इस्टिमेटवर जे जे रेकॉर्डिंग आहे ते लिहून बोर्ड दहा दिवस आधी कामाच्या ठिकाणी लावायला लागतो. म्हणजे तुम्ही हे काम अनधिकृत आहे का प्रायव्हेट आहे ह्याचं उत्तर तुम्ही रावसाहेब आम्हाला दिलं पाहिजे. मग त्याच्यामुळं आम्ही हे काम हाणून पाडलेलं आहे. हा कायद्याच्या अंतर्गत त्या वर्क ऑर्डरवर क्लॉज नंबर चौथ्या नंबरलाच ही गोष्ट लिहिली. जे कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू शकतो, तो आमचा कायदेशीर हक्क आहे. आता राहिला विषय आंदोलनाच्या पुढच्या दिशेचा. आम्ही सर्व शेतकऱ्यांनी आपण एकत्र बसून ह्याच्यावर विचार करू. काही गोष्टी पिनू आम्ही तीन दिवस तीन रात्री जागून काढून प्रत्येक गोष्टीचा काय काय परिणाम होऊ शकतो, पुढं काय काय होऊ शकतं, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केलेला आहे आणि सगळ्या विचारांती आपण सगळे निर्णय घेणार आहे. त्याच्यामुळं आपण भिवून जायचं काही कारण नाही. कायद्याच्या मार्गाने आपण सगळ्या गोष्टी करू. आज ते काम अनधिकृत आहे, ते आपण डिक्लेअरच करून टाकलंय की काम अनधिकृत आहे, कामावर मुळातच बोर्ड पाहिजे होता. आपण आम्ही काय करतोय आम्ही काय करतोय हे न सांगता तुम्ही काम चालू केलंय, त्याच्यामुळे आम्ही गुन्हा सुद्धा तुमच्यावर दाखल करू शकतो. आमचं आज तुम्हाला रावसाहेब म्हणणं आहे, तुम्ही आम्हाला लेखी द्या, आम्ही मुर्मीकरण करू, भरावा वाढवू आणि पाण्याचं समान वितरण करू. मुळातच माझं प्रशासनाला सांगणं असं आहे की ब्लॉक कॅन्सल केले, आम्ही त्याचं समर्थन केलं, पाण्याचा समान हक्क आहे. पस्तीस हजार पस्तीस लाख हेक्टर निवाडा डाव्या कालव्यावर पहिलं भरणं होतं, ते आता सव्वा लाख हेक्टरवर गेलं. ब्लॉक कॅन्सल केल्यामुळं शेतकऱ्यांचं कल्याण झालं, प्रत्येकाला पाणी मिळायला लागलं. प्रत्येकाला पाणी मिळत असताना तुम्ही घाट घातला आता अस्तरीकरणाचा, कॅनल किती दिवस चालणार ह्याची उत्तर नाही. रोटेशन परत मिळणार का तुमच्याकडे ह्याची उत्तर नाही. आमच्या निरा डाव्या कालव्याचं दहा दिवसात भरणं संपत, तुम्ही परत आम्हाला सत्तरव्या दिवशीच पाणी देणार, तीसव्या दिवशी देणार आहे का, त्याची लेखी देणार आहे का आम्ही तुम्ही, तर तुम्ही देणार नाही. मग कशासाठी घाट घालायचा, आमच्यावर अन्याय करायला? पाणी प्यायला सुद्धा आम्हाला साहेब मिळणार नाही. आमच्या तीव्र भावना आहेत आणि तुम्ही ही गोष्ट वरिष्ठांना तुमच्या कळवून तुम्ही पुढचा निर्णय तुम्ही आम्हाला दोन दिवसात द्या. आमच्या आंदोलनाची दिशा ठरवलेली आहे, सगळे मिळून आम्ही आज उद्या निर्णय घेऊन पुढचे पाऊल उचलणार आहेत. आता जे जे कुणाला काय बोलायचं असेल त्यांनी आपल्या भावना व्यक्त कराव्या.
आज या ठिकाणी कॅनॉलच्या अंतर्गत येणाऱ्या अठरा फाट्याच्या ठिकाणाला विरोध करण्यासाठी भिकोबानगर, धुमाळवाडी आणि ओएमाच्या काही भागातील शेतकरी या ठिकाणी जमलेले, त्यांचं सगळ्यात प्रथम मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे धुमाळवाडी ग्रामपंचायतीचे विद्यमान सर्वच सरपंच बाळासाहेब कोकरे आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी आपण आंदोलन करतोय असे पिनवाना जगताप, दिग्विजय कोकरे. आंदोलन कोण करतं याला महत्त्व नाही, आंदोलनाचा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे. शेतकरी धर्मामध्ये, शेती व्यवसायामध्ये पाणी हा अतिशय निगडीत आणि जिव्हाळ्याचा विषय आहे. निरा डावी कॅनलचं हस्तांतरण होत असताना सुरुवातीला निरा पट्ट्यामध्ये ज्यावेळेस हस्तांतरण चालू झालं त्या टायमाला निरा, गुळुंचे, कर्नलवाडी, राख परिसरातील लोकांनी अतिशय तीव्र विरोध करून ते हस्तांतरण निरा कॅनलचं बंद पाडलं. ज्याप्रमाणे तसंच फलटणच्या काही भागामध्ये सुरू झालं त्या टायमाला डोंबाळवाडी, साखरवाडी त्या आसपासची जी काही वाडी वस्ती लोक होती त्या सर्व लोकांनी त्या ठिकाणी ते हस्तांतरण बंद पाडलं. तसंच बघायला गेलं तर शेतीचा जो नैसर्गिक स्रोत आहे पाण्याचा, तो पाझर स्रोत कायद्याच्या अंतर्गत कुठेही बंद करता येत नाही. तसं जर बघायला गेलं तर जलसिंचनाचा जो कायदा आहे त्या कायद्याअंतर्गत ज्या शेतीतील बोरवेल असेल, शेतीतील विहिरी असतील, ह्यांना नैसर्गिक मार्गाने मार्गाने जो पाण्याचा स्रोत येत असतो तो स्रोत बंद करत असताना त्याची मगाशी दिग्विजय कोकरेंनी जी सांगितलं त्या पद्धतीने त्या अस्थिकरणाच्या क्षेत्राच्या कडेला जी काही लगत शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याच्या अगोदर पूर्व मिटिंग होणं गरजेचं आहे, कामाचं स्वरूप होणं गरजेचं आहे, त्याची नियोजन होणं गरजेचं आहे. आणि अशी कुठली पूर्वकल्पना जाता एक हुकमीशाही पद्धतीने सगळ्यांच्या विचार न विचारात घेता एकतर्फी जो निर्णय या ठिकाणी अस्थिकरणाचा केलेला आहे तो अतिशय चुकीचा निर्णय आहे. अस्थिकरण झाल्यानंतर डोळ्यापुढे एक चित्र उभं करूया की अस्थिकरण ज्या टायमाला अठरा फाट्याला केलं जाईल त्यावेळेस भविष्यामध्ये आपल्याशी काय निगडीत समस्या होणार आहेत. हे पाणी आपल्या जवळ आहे, थोडक्यात धरण उशाला आणि कोरड घशाला अशा अवस्था आपली होणार आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका आहे जल हे तो कल हे. सगळ्यात महत्वाचं की आपल्या शेती व्यवसायाशी निगडीत जर पाणी जर आपल्या शेजारून जातंय पण त्या पाण्याचा आपल्याला उपयोग होत नसेल तर त्याचा काहीच उपयोग नाही. आणि येणारी उद्या भविष्यातली पिढी आपल्याला हक्काने विचारणार आहे की अठरा फाटा आपल्या शेजारून चाललाय पण त्याचं पाणी आपण शेतीला वापरू शकत नाही. आणि पर्यायाने आपलं हे संपूर्ण जो पट्टा आहे तो बागायत पट्ट्याचं रूपांतर जिरायत पट्ट्यात होईल. त्याच्यामुळे सगळ्यात वेळेस उचललेलं पाऊल आहे आणि अशा निर्णायक भूमिकेमध्ये सगळ्यांनी इष्ट होणं फार गरजेचं आहे. म्हणून या शेतकरी संघटनेचं, या शेतकरी आंदोलनकर्त्याच्या विजयाचं म्हणजे त्यांच्या एकीचं या ठिकाणी विजय आहे. आणि पुन्हा एकदा या आंदोलनाच्या जी काय जी दिशा ठरेल त्या दिशेमध्ये सर्वांनी एकजुटीने सहभागी व्हा आणि वेळेत सगळ्यांनी या ठिकाणी या निर्णयाला सहभागी होऊन मार्गदर्शन करावं अशी मी विनंती करतो.
नमस्कार. आज नीरा डावा कालवा कालव्याच्या अठरा फाटा हस्तांतरीकरणाला विरोध करण्यासाठी जम उपस्थित जमलेले सर्व शेतकरी बांधव, आज आपण सर्वात महत्त्वाची एक पहिली गोष्ट म्हणलं तर हा अठरा फाटा जे ओपन केला तर इंग्रजांच्या काळात ओपन झालेला आहे. इंग्रजांच्या काळापासून आजपर्यंत कधी काय गळती झाली नाही, कधी काय झालं नाही. आत्ताच का हा घात घातला हा पण महत्त्वाचा विषय आहे आपल्या सर्वांच्या पुढं. तर मी आत्ताच चर्चा केली भोसले साहेबांबरोबर, तर प- सर्वात म्हणले की कॅनलची गळती होते. तर आपल्या या ठिकाणी आता काळभैरव संस्था, वापर संस्था आहेत, सांगवीच्या संस्था आहेत अठरा फाट्यावर, तर तावरे साहेब बी उपस्थित झाल्यात. तर एक आता इथे चेअरमन तर काय आलेले दिसत नाहीत, पण आप्पा आहेत माझे चेअरमन. तर आमचं एक विनंती आहे की साहेबांचं जे म्हणणं आहे, तुम्ही कॅनल साफसफाईसाठी थोडासा खर्च तुम्ही पण केला पाहिजे ना आपण. ते म्हणले कॅनल गळतीची तक्रार आल्यामुळे आम्ही हस्तांतरण करायला चालू केले. म्हणजे आपली पण चूक आहे, तर तेवढी ते पण सुधारून घेऊ. आणि हस्तांतरीकरण तर होणारच नाही, कुठंच चालू चालू झालं नाही तर आपल्या इथंच कुठून पहिल्यांदा सुरुवात केली आहेत ना, तिथं समोर बसलेत खुर्चीवर.
नाही, ते दिलंय तसं निवेदन त्यांना, तुम्ही स्वच्छ केलाय.
परतावा असतो त्या रकमेतनं त्यांनी खर्च करावा ना तो.
आपण त्यांचं काय म्हणणं आहे की पाणी वापर संस्था जी आता
संस्थेला ते परतावा देतात, तर परतावा संस्था काय करतात, आपली संस्था खर्च करते, खालच्या संस्था खर्च करत नाही, तर परताव्यातनं तो खर्च करून राहिलेला परतावा त्यांना मिळेल.
ठीक आहे, पण काय असेल ते आपण ते सुद्धा मार्गे आपण लावलं पाहिजे. आणि दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण जे अठरा फाट्या जास्त करणं थांबवले तर त्याच्या भरावरती काय आपल्याला टाकता येतं का मुरुम वगैरे काय वरती?
ते सगळं लांब मोरं टाकून द्या खोली कर
हा, मग त्यांच्यामुळे त्यांचा काय संबंध नाही. त्यांचं जर म्हणणं आहे की तुम्ही जर सगळं करत असेल तर आम्ही कशाला करायला येऊ?
संस्था होय, संस्था खाल्ल्या संस्थेमध्ये द्यावं.
हा हा मग ते आधी आपण हे आंदोलन करत असताना हे आंदोलन लय गरजेचं आहे आपल्याला, हे थांबलं पाहिजे. त्यांनी चालू केले पण त्याच्याबरोबर त्यांच्या अडचणी ते पण सॉल्व्ह केले पाहिजेत ना आपण.
त्यांना त्यांनी लावा म्हणजे आपली एक संस्था खाली पाच संस्था आहेत, त्या देत नाहीत.
हे असं म्हणलं आपण कसं करायचं हे त्यांना.
त्यांनी ते अनुभवलंय.
तरी उपस्थित सर्वांचं या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो आणि कोण बोलतो.
या ठिकाणी सर्व सभासद शेतकरी बांधव अठरा पाट्यातील निगडीत माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे सर्व सभासद हे या ठिकाणी जमले त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार. आणि सरपंच बाळासाहेब कोकरे पिनवांना, बिटूबाई असतील, आमचे संजूभाऊ आज या ठिकाणी सगळे उपस्थित आहेत. पण कॅनलचा अस्तरीकरणाचा जर विषय जर आंदोलनाचा जर काढला तर आज दादा नाहीत या ठिकाणी. मी दोन हजार अठरा साली विठूभैया दोन हजार अठराला मी दादांच्या गाडीवर सगळीकडं विरोध करण्यासाठी आणि कॅनलचं अस्तरीकरण अठरा फाट्याचं थांबवण्यासाठी येत होतो. आज जर बघितलं तर अठरा फाट्याचं जर अस्तरीकरण जर झालं तर को जनरेशन, बायोगॅस, इथेनॉल, डिक्शनरी ही तर बघायचं जायची तर वेळच राहायची नाही. आणि रिकव्हरीचा जर विषय जर बघितला तर ऊसाची कांडी जर बघितली ना बिटूबाया अशी होईल, पंधरावर रिकव्हरी गेली ना तर चिपाडच गोळा करून न्यावा लागतील, दुसरं तर काय व्हायचं नाही. आणि गायांची तर परिस्थिती खायची ना, आत्ताच वाड्या होईत गुरं. आत्ता पावसाळा आज जानेवारी फेब्रुवारी गाया नेऊन बांधावं लागतील कुठं छावण्या आहेत का नाही छावण्याच्या तिकडं. तर या अस्तरीकरणाचं कॅनलची झाडं आहेत का नाही ती सुद्धा राहायची नाही. ती झाडांचं जे दादा म्हणतात का नाही विकास बारामतीचा केला आणि झाडं लावली आणि ते हे केलं, हे अठरा पाटाचं के झाला ना झाडं राहतात का काय ते दादांना मलाच विचारायला वेळ. सरपंच संग्राम जगताप तुम्हाला सांगतो झाडं राहायची नाही तर वृक्षारोपणाची टीम इतकी जी आहे का नाही आत्ता आपली मानाजी नगरची आणि पंधाऱ्याची.
वृक्षारोपणाची टीम एक सुद्धा आली नाही. खरंच जर झाडं जागवायची जर असतील ना तर त्यांनी आज यायला पाहिजे होतं. पुढच्या मिटिंगला ती येतील असं मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
नमस्कार. आज आपण सर्वजण आपण सर्व पक्षीय गटतट न फक्त शेतकरी भावना ठेवून आपण एकत्र जमलेलो आहे. आज आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे की आपण सर्वजण शेतकरी बांधव आहात. आपल्याला माहिती आहे, आज अस्तरीकरण झालं तर आज आपल्या शेतातील आपण शेती उदरनिर्वाह आपला सगळ्यांचा शेतीवर अवलंबून आहे. अस्तरीकरण झालं तर आपल्या सगळ्यांची शेती धोक्यात येईल आणि आपला अस्तरीकरणाला विरोध आहे, आपला कॅनल दुरुस्ती गळती थांबण्याला विरोध नाहीये. त्यासाठी आपण सर्वजण आप एकत्र येऊन आपण अजितदादांना निवेदन देऊ किंवा तुमचं बाकीचं काम होऊ द्यात, पण अस्तरीकरणासाठी आमचा विरोध आहे. हे सर्वजण आपण मिळून मला वाटते दादांना सांगितल्यानंतर आपली मागणी दादा मान्य करत्याल असा मला विश्वास आहे. एवढं बोलून मी थांबतो.
सभासद बंधू, सर्व बसलेले इथे कार्यकर्ते, काय आज मी एवढं सांगू शकतो की दादांना काय संग्राम जायचे सांगायची गरज नाही. आपण इथलं होऊन द्यायचं नाही म्हणजे नाहीच, काय बी होऊन दे, आपला जीव जाऊन दे, काय होऊन दे, पण आपण दादा निवेदन द्यायचं नाही. आप दादांनी म्हणलं पाहिजे की बाबा हे नाही केलं पाहिजे,
तुझं म्हणणं बरोबर आहे, जायचं नाही, पण आपणच निवेदन दिलत की ऐका की आपण निवेदन दिलत की कॅनल गळती थांबवा म्हणून दादांनी निधी टाकला.
पण त्यांना काय ना काय एवढं आपण, आपण काय करतोय ती
तर याच माझं एवढंच म्हणणं आहे की आपलं गळती बी थांबली पाहिजे आणि अस्तरीकरण बी नाही झालं पाहिजे. मग असा मार्ग काढू.
दादा तुमची नाही करा, पण असं अजिबात होऊन द्यायचं नाही म्हणजे नाही. जरा जीव जरी गेला तरी आपण ते असं होऊन द्यायचं नाही.
या मुद्द्याला आपण सहमतच आहे. मी म्हणत नाही अस्तरीकरण झालं पाहिजे.
हा दादा का जायची आपल्या काय गरज आहे मग तेव्हा इथंच आपण काय ते बोलून त्यांना आपण सर्व त्यांना त्यांचंच आपण कार्य असं मी म्हणत नाही काय.
माझं वैयक्तिक मत मांडलंय हो.
हा सुद्धा हाय बरं, तुमचं बरोबर आहे, तुमचं आहे बरोबर ना, आपण फक्त होऊन द्यायचं नाही, दुसरं काय होऊन द्या.
दादाला आपली गरज नाही काय?
हा दादा आपल्या गरज आहेच की
दादाला आपली गरज आहे का नाही?
अहो आपण मागितलं होतं अस्तरीकरण अस्तरीकरण नव्हतं मागितलं
अरे दादा फळे घ्यायला पण नाही. आता काय होतंय?
आज तर नव्हतं मागितलं आपण.
गळतीसाठी.
अं, अ, माझं सगळ्यांना सांगणं आहे, तो हा विषयच नाही, तो विषय नंतरचा आहे. आज आपल्याला आंदोलनाची पुढची दिशा आणि प्रत्येकाचं मत प्रदर्शित करण्याची गरज आहे. तालुक्याचे नेते आदरणीय अजितदादा, सुप्रियाताई आणि पवार साहेब, आपण ह्यांच्या कानावर विषय घालणार आहेत. ते काय आपले शत्रू नाहीत, तर तो विषय आजच्या चर्चेचा नाहीच अं, की कुणी काय केलं पाहिजे. फक्त प्रत्येकाने आपलं मत प्रदर्शित करा. अं, शाखा अभियंता इथं उपस्थित आहे आणि नंतरच्या काही गोष्टीत ते आपण सगळे मिळूनच निर्णय घेणार आहे, तो विषयच नाही. अं, मोरे पाहुणे, हा, मला वाटतंय आता सगळे बोलायचे थांबलेले आहेत. पिनांना तुमचं मत मांडा.
नमस्कार. पहिल्यांदा आपण सर्व शेतकरी अठरा फाट्याचे इथे एवढ्या मोठ्या संख्येने जमला. ज्यांना गरज आहे ते सगळे आले, ज्यांना गरज नाही ते घरी बसले. असू द्या, क्रांती करायला लय लोकांची गरज लागत नाही. मुळात अठरा फाटा हा आपला जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आणि मागच्या एक दीड वर्षापूर्वी असाच एक सरकारने घाट घातला होता, आपल्या मोठ्या कॅनलचं अस्तरीकरण करायचं. ते सुद्धा अस्तरीकरण पणदरे आणि पणदरे पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांनीच थांबवलं आणि तो निधी शिल्लक राहिला आहे म्हणून ही आता नवीन बारके बारके जे पोटपाटे आहेत, त्यांना त्यांनी निधी वळवायला चालू केला आहे. आता त्यांनी पंधरा, सोळा, अठरा आणि बावीस असे चार फाट्यांचं अस्तरीकरण काढलंय. भोसले साहेब कुठे आहेत? पुढे येऊन द्या ना त्यांना, इकडे इकडे नाही नाही इकडे इकडे येऊन ऐकून द्या ना, पुढे या, पुढे आलं तर बरं होईल जरा. तुम्ही तुमचं चित्रच दिसलं नाही अजून शेतकऱ्यांना, तुमची ओळखच नाही अजून, ओळख होईल. हे आपल्या फाट्याला रावसाहेब आहेत भोसले. हा, आता हे आंदोलन करायची वेळ का आली? आपले शेत शेतकऱ्यांच्या एकी दिसाना मला. आपल्याला बहुसंख्य शेतकरी पाहिजेत, जेणेकरून जसं मोठ्या कॅनलसाठी आपल्याला त्यावेळेस सरकार आपल्या पुढं झुकलं, तसंच आत्ता सुद्धा सरकारला आपल्या पुढं झुकावंच लागेल. काही झालं, कुठल्याही परिस्थितीत झालं, जसं दिलीप म्हणला अस्तरीकरण जीव गेला तरी आम्ही भोसले साहेब होऊन देणार नाही. सगळ्यात पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तुम्ही जी आता ती चालू केलंय उकरायला, त्याचं काय तुम्ही इथं काम चालू आहे, ही चालू आहे, काय कोणाला सांगितलं नाही, डायरेक्ट मशनी आणल्या. बरं, तो ठेकेदार दुसरा काम करतोय तिसरा, म्हणजे काय चाललंय तीच तुम्ही आम्हाला सांगा ना, बरोबर आहे? त्या ठेकेदाराचा तिथं प्रतिनिधी सुद्धा नव्हता. आम्ही ज्यावेळेस गेलो ठेकेदाराचा प्रतिनिधी सुद्धा तिथं उपलब्ध नव्हता.
ह्या गोष्टी तुम्ही प्रामुख्याने बघा. आम्ही आणि संग्रामांना जे आपण दादांना मागे निवेदन दिलं तर त्याला बरेच दिवस झाले मला वाटते की हा रस्ता सुद्धा त्यावेळेस नव्हता पप्पू महाराज झालेला आप्पा, बरोबर आहे. त्यावेळेस आपण सगळ्यांनी ह्याच चौकात दादांना थांबून निवेदन दिलं होतं की आमचं लिकेजेस बंद करा. लिकेजेस बंद करा म्हणजे काय, आम्ही अस्तरीकरणाची मागणी केली होती. आमची आई ही डागडुजी जिथं वर आलाय कॅनल, थोडा गाळ काढून जसं आता तुम्ही निंबाळकर वस्ती केलंय त्या पण झाडे झुडपं काढून आमचं पाणी मोकळं करून घ्या, एवढं आम्ही सांगितलं होतं. तुम्ही म्हणजे अस्तरीकरण त्याला डायरेक्ट कागद टाकून बारामतीचं जसं केलंय तसंच तुम्ही आता आमच्या इथं चालू केलंय, ही आम्ही खपवून घेणार नाही. आणि मला शेवटचं तुम्हाला सांगायचं आता आपण सर्वांनी इथंच बसून राहायचंय. भोसले साहेब तुमची मशीन तिथं आहे, माझी शेवटचीच विनंती, मशीन तिथं आहे. तुम्ही जी ती सरपंच त्यांनी जी तिथं उकरून केरळवर ह्या पाट्यावर पूल तयार केलाय, बंद बंद केलाय म्हणजे वरून येणार पाणी, ती पहिल्यांदा आजची आज हटवा, मग आम्ही तुमच्याबरोबर पुढच्या चर्चेला बसू. पहिल्यांदा ती काम आजची आज, आजचा नाही आत्ताच ते हलवायचं चालू करून, मग बाकी आमचं काय म्हणणं नाही. नंतर आम्ही आंदोलनाची दिशा तुम्हाला आम्ही करू करू म्हणजे आता हे आंदोलन चालूच झालंय आमचं, आम्ही कसल्या परिस्थितीत होऊ देणार नाही. तुम्हीच आम्हाला दोन चार दिवसात लेखी उत्तर आणा की आम्ही हे बंद केलेलं आहे काम, मग आम्ही थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा लिकेज गळती थांबवा आम्हाला काय, पण इथून तिथून नको. आणि ही जी दारी आहेत ना ती ही नीट करा ना, ती बांधा की, ती बांधायचं राहिले बाजूला. हा
भरावा भरायला नाही विरोध नाही.
हा हा बराव्याला नाही विरोध, बराव्याला अजिबात विरोध नाही. आज तरी करण्याला आमचा विरोध आहे. बरावं तुम्ही दोन्ही साईडचं चांगलं करा, आमचा अजिबात काय म्हणणं नाही. हा
भोसले साहेब, आमचं म्हणणं तुम्ही ऐकून घेतल्याबद्दल तुमचा आम्ही आभारी आहोत. आमचं म्हणणं स्पष्ट आहे, आज ते नको, आम्हाला कॉन्क्रीटीकरण नको, आम्हाला भरावा दुरुस्त करा, जीर्ण अवस्थेत जे भरावा गेलाय तो व्यवस्थित करा. आणि आता जी पिनवानांनी जे सांगितलंय तेच आमचं आंदोलकांचं फायनल मत आहे. आमचा भरावा व्यवस्थित करून द्या, अनधिकृत काम आहे ते पहिलं बंद करा आणि नंतर आम्ही तुमच्या बरोबर तुमच्या बरोबर आम्ही नंतर चर्चा करू.
लेखी देऊन द्या अगोदर त्यांनी लेखी देऊन द्या कॉन्क्रीट.
यांना गरज लागली तर पाणी वापर संस्थेची गरज घेऊन.
पाणी वापर संस्था आणि सगळ्या ग्रामपंचायतीचे ठराव हे सगळे रावसाहेब तुम्हाला मिळतील. पण आजची आज अनधिकृत काम पिनू अण्णांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आता आमच्या बरोबर तुम्ही स्पॉटवर चला आणि तिथली वस्तुस्थिती पहा आणि ती व्यवस्थित करून द्या. एवढंच आमचं तळतळीने म्हणणं आहे. मुर्मीकरण करा, भराव वाढवा, पाण्याची प्रवाही क्षमता वाढवा.
तर आणि जर तुम्हाला अस्तीकरण करायचंच असेल तर रोटेशन लिहून द्या आम्हाला, तीस दिवसात देतो म्हणून आम्ही मदत करतो करायचं. असलं राव रावसाहेब तुम्ही तसलं बोलूच नका, ह्यांचं बरोबर आहे. हा हा नाही, नको नको रोटेशन बी नको रावसाहेब, रोटेशनला सुद्धा तयार नाही. तुम्ही आमच्या बरोबर स्पॉट व्हिजिट करा आणि तुमचं मत आम्हाला मांडा. हा रावसाहेब तुमचं मत अं, अं, दोन मिनिटं आंदोलकांसमोर तुमच्या अं, भावना. हा मग बस चला स्पॉटवर चला, स्पॉट. अजून कुणाला बोलायचं असलं तरी बोला, काय अडचण नाही. चल.
नाही नाही, तुम्ही पाठवा, लावा की फोन.
अं, मग मला तर असं वाटतंय की आता सर्व शेतकऱ्यांचे सर्व शेतकऱ्यांचे आभार मानतो, अं, रावसाहेब भोसले सरांचे आभार मानतो. आपण आता सगळ्यांनी स्पॉटवर जायची अं, तस्ती घ्यायची. हा.
किती अंतर आहे?
मोटरसायकल घ्या.
जवळ आहे का?
प्रत्येकाने आपापली मोटरसायकल घेऊन जिथं काम चाललंय तिथं जायचंय. हॅलो, तिकडे लक्ष द्या, ज्यां जिथं काम चाललंय. तावरे साहेब, तुम्हाला काय तुमचं मत मांडायचं का? म्हणजे मला माफ करा, माझं लक्षात आलं नाही.
मोबाईल कर बंद कर.
ठीक आहे सरपंच, आपल्याला तिथं गाड्यावर जायचंय, गप्पा मारू नका. पहिल्यांदा गाड्या घ्या, सचिव घ्या, पोपट बैल, म्हातारे माणसं, म्हाताऱ्या माणसांनी सगळे रस्ता मोकळा करा ती.
तिकडं दाखव. चालत राहू. ठीक आहे. इथे तिकडं थांबतो. कोणीकडे इकडे जायचंय का? इकडे आहे का?
हो, तिकडं वरती लांब आहे, जवळ नाही ती.
तरी
अठरा फाटे ज्याला टू व्हीलर घेऊन आला डायरेक्ट तिथं जमल तुम्हाला. तो हा तिथं आपले तिथं मोसावडी जातो का नाही तिथंच.
फाट्यावरच आहे का डायरेक्ट? हां हां.
तिथं नाही हे. या तुम्ही तिकडून या डायरेक्ट.
चाल.
ए टू व्हीलर घ्या, टू व्हीलर ज्याला यायचे चला.
कॅनलच्या तिथं डायरेक्ट.
हा, या.